आज आम्ही सर्व तालुक्यातील नांदेड तालुक्यातील शेतकरी या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देण्यासाठी अशा प्रकारे आलेलो आहोत की मागील पाच जुलै रोजी राज्य शासनाचे राज्य शासनाने म्हणजे उपमुख्यमंत्री आणि वित्त मंत्र्यांनी अशी घोषणा केली होती की त्या ठिकाणी काही आंतरराष्ट्रीय घडामोडींमुळे या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी विमा भरलेला आहे अशा सर्व शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आम्ही प्रति हेक्टरी पाच हजार असा दोन पर्यंत मर्यादा ठेवून अर्थसहाय्य करणार आहोत पण या दोन तीन दिवसामध्ये त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडलेले आहेत ज्यांनी ई पीक पाहणी द्वारे त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी नोंद केली होती पण अनेक शेतकरी या ठिकाणी ई पीक पाहणी द्वारे नोंद करू शकले नाहीत कारण ई पीक पाहणी ॲप नोंद करण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याकडे अँड्रॉइड मोबाईल असणं आवश्यक असते तो, ते शेत कड़े शेत कड़े नहीं। शेत कड़े तो त्या शेतकऱ्यांकडे नाही अनेक शेतकऱ्यांकडे नाही एखाद्या शेतकऱ्यांकडे अँड्रॉइड मोबाईल असेल तर त्यांना त्या प्रकारची तांत्रिक माहिती नाही की कशा प्रकारे त्या ठिकाणी ॲपद्वारे आपण आपल्या लागवडीची नोंद करावी त्यामुळे त्या त्या ठिकाणी तो शेतकरी देखील वंचित राहिलेला आहे ज्यांना माहिती आहे परंतु अनेक शेतामध्ये जाऊन जिओ टॅगिंगच्या रूपाने त्या ठिकाणी नोंद करणे आवश्यक असते पण अनेक शेतामध्ये रेंज नसल्या कारणाने त्या शेतकऱ्यांनी देखील नोंद करू शकले नाहीत अशा आणि अने अनेक अडचणींमुळे आपल्या नांदेड जिल्ह्यातील तालुक्यातील जवळपास पन्नास टक्के शेतकरी या अर्थसहाय्यापासून वंचित राहिलेले आहेत म्हणून आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्फत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब यांना या ठिकाणी असं विनंतीपूर्वक निवेदन दिलेले आहे की ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे ज्या ज्या शेतकऱ्यांच्या सातबारावर लागवडीची नोंद आहे अशा सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार दोन हेक्टरपर्यंतची मर्यादा आहे सकट शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये या ठिकाणी तुम्ही सहाय्यता करावे आणि शेतकऱ्यांना मदत करावी जसे तुम्ही तुमच्या मंत्रिमंडळामध्ये अर्थसंकल्पीय मंत्रिमंडळामध्ये तुम्ही घोषणा केली होती त्याप्रमाणे शेतकऱ्यांना मदत करावी असे आम्ही या ठिकाणी निवेदन जिल्हाधिकारी मार्फत एकनाथ शिंदे साहेबांना मुख्यमंत्री साहेबांना राज्य शासनाला दिलेले आहोत